Pune.
वळूयात पुढच्या बातमीकडे. नवी मुंबईच्या कोपरखैरणे इथल्या बोनकोडे गावातील साई प्रसाद ही 4 मजली इमारत कोसळली आहे. या दुर्घटनेमध्ये एकाचा मृत्यू झाला असून आज सकाळी ढिगाऱ्याखाली त्याचा मृतदेह सापडलाय. ही इमारत धोकादायक होती, मात्र तरी देखील इमारतीतील अनेक कुटुंब राहत होती आणि घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं असून त्यांच्याकडून ढिगारा काढण्याचं काम सुरू आहे. रात्री ज्यावेळी ही दुर्घटना घडली त्यावेळी इमारतीमध्ये कुणीही अडकल्याची माहिती नव्हती. मात्र आज सकाळी एका 28 वर्षीय तरुणाचा मृतदेह ढिगाऱ्याखाली सापडलाय. धोकादायक अशी ही इमारत तब्बल 25 वर्ष जुनी होती, त्यामुळे पालिकेनं आधीच ती रिकामी केली होती. मात्र तरी देखील काही लोक यात अनधिकृतरित्या राहत होते अशी माहिती मिळते. आणि यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा News18 lokmat.